नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पुर्णा आज्जी समोर आलं चक्क आता कमळीचं खरं सत्य. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर या अनिकाने जो काही मूर्खपणा चालवलेला असतो ना हॉस्टेलला येऊन, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. कारण की अनिकाने चक्क ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी कमळी आणि निंगीला गणेश उत्सव साजरा करून द्यायचा नाही. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस मात्र कमळी आणि निंगीला सगळं सत्य समजतं की ह्या अनिकाने सगळं काय केलंय, तर आता दणक्यात गणेश उत्सव साजरा करायचा. आणि तुम्ही पुढे बघचालच की आता कमळी आणि निंगी दणक्यामध्ये आता हॉस्टेलवरती गणेश उत्सव साजरा करायचं ठरवतात. पण मित्रांनो, हे सगळं घडत असतं, पण एकीकडे आपल्या पुर्णा आजीला एकाच गोष्टीचं टेन्शन असतं, कारण की पुर्णा आजी सारखी हात जोडून बसलेली असते आणि म्हणत असते की कधी माझी नात मला सापडेल असं झालेलं आहे. कारण की तिच्यासाठी एवढा हा अट्टाहास आणि माझ्या जीवाचा आटापिटा चाललेला आहे, फक्त आणि फक्त मला माझ्या नातीला एकदा बघायचं आहे. पण हे सगळं चालू असताना मात्र कामिनी देखील त्याच ठिकाणी असते. कामिनीला वाटत असतं की तिची नात आता जिवंत राहिलीच नाही तर तिला ती भेटणार तरी कशी, कारण की ह्या कामिनीच्या नादाला लागणं म्हणजे कामिनीवरती घाव आणि वर्मावर घाव हे असं या कामिनीचं वागणं आहे. त्याच्यामुळे कामिनीने ते लहानपणापणीच सगळं काय ओकेमध्ये उरकून टाकलेलं आहे तिच्या नातीचं. कारण की कामिनीने आणि तुम्हाला माहीतच असेल की रागिनीने ह्या दोघींनी मिळूनच आपल्या गौरीला आणि आपल्या लहानपणी म्हणजे लहान मुलगी असते त्यावेळेस मात्र आपल्या कमळीला संपवलेलं असतं असं यांना वाटत असतं. पण मित्रांनो, खरं तर यांची खरी ती लायकी नसतेच, कारण की ते एवढ्या मोठ्या संकटातून देखील आपली गौरी वाचलेलीच असते आणि त्याच गौरीचं नाव आता बदलून ती गावाकडे सरू म्हणून राहत असते. पण एवढं मोठं भूतकाळामध्ये जी काय घटना घडलेली असते त्याच्यामुळे कामिनीला असं वाटत असतं की तिने खूप मोठा काटा तिच्या रस्त्यातला बाजूला केला, पण तिला माहीत नसतं की उलट सगळं काही तिच्याच अंगलट जास्त येऊन अडकलेलं आहे. आता पुढे राजन देखील आता गावाकडे जायचा विचार करत असतो आणि ज्यावेळेस राजन गावाकडे जातो त्यावेळेस मात्र राजनच्या समोर देखील खूप मोठं सत्य उघडकीस येतं. कारण की राजन आत्तापर्यंत त्याच्या बायकोला गौरीला शोधत असतो, पण ज्यावेळेस मात्र त्याला सत्य समजतं की गौरी इथे कुठे राहतच नाही आहे, कारण की गौरी म्हणजे कुठे नाहीच आहे, कारण की आता तीच गौरी मात्र सरू नावाने असते. म्हणजेच आता ज्यावेळेस मात्र सरूची आणि राजनची भेट होते त्यावेळेस मात्र राजन सरांच्या पायाखालची जमीनच सरकते. राजन सरांना कळत नाही की आता नेमकं काय केलं पाहिजे, कारण की राजन सरांना कळतं की ही तर माझी गौरी आहे, पण त्यावेळेस मात्र आपली सरू देखील त्यांना ओळख दाखवत नाही आणि म्हणते की मी तुमची गौरी नाही आहे, मी सरू आहे आणि मी या गावामध्ये खूप वर्षापासून राहते, त्याच्यामुळे तुमचा आणि माझा काही संबंध नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्यासोबत कोणता देखील संबंध जोडायला जाऊ नका. तर हे सगळं एकीकडे चालू असतं, पण पुर्णा आजीला खात्री असते की तिला तिची नात नक्कीच भेटणार. तर तुम्ही पाहिलंच असेल की कमळीच्या हातावरती एक तीळ असतो, त्याच्यामुळे पुर्णा आजीला अजूनपर्यंत माहीत नसते की जी काही कमळी आहे ना तीच तिची खरी नात आहे म्हणून. पण हे देखील लवकरच आता पुर्णा आजीला समजणार आहे. तर मित्रांनो, कामिनीला वाटत असतं की आता कमळीचा काटा आपण काढला पाहिजे, कारण की ही कमळी शंभर वेळा आपल्या अनिकाच्या रस्त्यामध्ये येते आणि ह्या कमळीची एवढी हिंमत की ती आपल्या अनिकाला तिची लायकी दाखवणार आणि ऋषी सरांपासून देखील ह्या कमळीला आपल्याला दूर केलं पाहिजे. तर तुम्हाला माहीतच झाले असेल की आता एकीकडे ऋषीचं लग्न देखील ठरवण्याचा निर्णय चाललेला असतो, कारण की काही जरी झालं तरी नयनताराला वाटत असतं की माझ्या ऋषीला एकदम श्रीमंत आणि मोठी बिझनेसमॅन बायको भेटली पाहिजे.
पण ऋषीच्या मनाचा तिने थोडा देखील विचार केलेला नसतो. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपला ऋषी कधीतरी काही जरी झालं तरी शेवटी एवढ्या मोठ्या आणि कसल्या देखील मुलीसोबत लग्न करू शकत नाही. तो लग्न करणार तर आहे फक्त आणि फक्त तुम्हाला माहितीच आहे आपल्या कमळीसोबत, कारण की त्याच्या मनामध्ये आता कमळीबाबत हळूहळू प्रेम निर्माण व्हायला लागलेलं असतं आणि त्याच्या मनामध्ये कमळीबाबत आता चांगले विचार देखील असतात. त्याच्यामुळे त्याला वाटत असतं की कमळीच्या थोडक्यात तो प्रेमातच पडलेला असतो. पण मित्रांनो, आता पुढे जाऊन आपल्या कमळीबाबतचं मोठं सत्य पूर्णाजीला समजतं की कमळी हीच तिची खरी नात आहे, कारण की गुरुजींनी देखील संकेत दिलेला असतो आणि पूर्णाजीला देखील माहीत असतं की आत्तापर्यंत प्रत्येक संकटामध्ये येऊन कमळीनेच वाचवलेलं आहे. कारण की आजोबांना जे काही चालता येत नसतं, आजोबांचा जे काही पायाला प्रॉब्लेम असतो ते सगळं काही संकटात आपली कमळी दूर करत असते. आणि एकीकडे सोबत साईड बाय साईड ह्या सा अनिकाचा देखील चांगलाच माज आपल्या कमळीने उतरवलेला असतो. आणि हे सगळं बघून मात्र कामिनीला देखील एकदमचा झटका लागलेला असतो. आणि ज्यावेळेस मात्र मित्रांनो आपल्या पूर्णाजीला सत्य समजतं की कमळीच तिची खरी नात आहे, त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेस मात्र मित्रांनो बघण्यात इंटरेस्टिंग असं राहील की ज्यावेळेस मात्र कमळीला कळेल की ती एवढी मोठी श्रीमंतांची मुलगी आहे, त्यावेळेस मात्र कमळीची रिॲक्शन काय असेल. तुम्हाला काय वाटतंय, कमळीची आणि पूर्णाजीची खरोखर नात आणि असल्यासारखी ओळख होईल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढे येणाऱ्या अशा संपूर्ण लेटेस्ट भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.